आणि घटना ही नारेगाव पोलिसांच्या हद्दीमध्ये नाशिक पुणे हायवे आहे तिथे मुक्ताई हॉटेल आहे त्या मुक्ताई हॉटेलच्या त्या समोर एक पावणे दहाच्या सुमारास अपघात झालेला आहे या अपघातामध्ये तीन वाहनं आहेत एक महाबळेश्वर आणि महाबळेश्वरला जाणारी नाशिक महाबळेश्वर बस आहे ती ब्रेकडाऊन होती ती रस्त्याच्या कडीला पट्ट्याच्या खाली उभी हो होती परंतु नाशिक बाजूकडून पुणे बाजूकडे जाणारा मॅक्स गाडी जी आहे जी ओमनी टाईप गाडी आहे त्याच्यामध्ये हे पॅसेंजर बसलेले होते आणि हे मार्केट यार्डकडे चाललेले होते तर मागून म्हणजे नाशिक बाजूकडून पुणे बाजूकडे जाणारा जो आयशियर टेम्पो आहे हरियाणा पासिंगचा आहे त्यांनी त्या मॅक्स गाडीला मागून ध धडक जोरात मारल्यामुळे ती गाडी पुढच्या उभ्या असलेल्या बसच्या मागच्या बाजूस धडक तिची लागली आणि त्या धडकेमध्ये ज जा जाग्यावरती नऊ लोकांची जी मयत झालेले आहेत ते सरकारी दवाखान्यामध्ये पी एमसाठी आम्ही रवाना केलेले आहेत उर्वरित सात लोकं जे आहेत ते मॅक्स हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेत आहेत परंतु जो काही हरियाणाचे जो टेम्पो आहे तो ड्रायव्हर पळून गेलेला आहे ती गाडी मिळालेली आहे ती पोलीस स्टेशनच्या ताब्यात ठेवलेली आहे त्याच्या मालकाचा तपास करत आहोत आम्ही नातेवाईक किती आहे मृत नऊ लोकं आहेत त्याच्यामध्ये चार महिला आहेत चार पुरुष आहेत एकूण आठ झाले आणि एक, एक पाच वर्षाचा मुलगा आहे आता त्यांचे नातेवाईक भरपूर आलेले आहेत तिथं गर्दी आहे मैताची ओळख पटलेली आहे इंक्वेस्ट पंचनाम्याचं चा काम चालू आहे त्याच्यानंतर चा मग वारसांकडे त्या बॉड्या हँडओव्हर करण्यात येत आहे अवैध वाहतूक करणारी गाडी होती अवैध वाहतूक करणारी जी गाडी आहे ऍक्च्युली या गाडीला सहा लोकांची पासिंग आहे परंतु हा जो काही चालक त्याच्यामध्ये आहे हे भाजी शेतकरी वर्गातील लोक आहेत काही कॉलेजचा एक मुलगा पण त्याच्यामध्ये आहे एक चोवीस वर्षाचा मुलगा आहे कॉलेजमध्ये शिकणारा आहे तर याच्यामध्ये जसं हात करेल तसं तो गाडी थांबून पॅसेंजर घेत असतो परंतु या अगोदरसुद्धा आम्ही पोलीस प्रशासनाच्या कामकाजा दरम्यान म्हणजे ट्रॅफिकच्या आम्ही का कारवाया केसेस केलेल्या आहेत सहासष्ट एकशे ब्याण्णव मोटरवेकल ॲक्टप्रमाणे भरपूर केसेस केलेल्या आहेत तरीसुद्धा नागरिकांनी ज्या गाडीला पासिंग असेल सहा लोकांची कॅपॅसिटी आहे अशाच कॅपॅसिटीमध्ये बसलं पाहिजे परंतु नागरिक लवकर जायचे घाई करतात हात करतात आणि गाड्यांमध्ये बसतात आणि मग अशा वेळेस ॲक्सिडेंटमध्ये दुर्दैवी अपघाती मृत्यू होतात हे जे मृत आहेत आहेत हे नारायणगावच्या आजूबाजूच्या परिसरामधलेच आहेत आळे परिसरामध्ये त्यांचे पत्ते वगैरे मिळालेले आहेत आणि ते महाराष्ट्रीयन आहेत जखमी जे आहेत ते म्हणजे आहेत की व्यवस्थित आहेत जखमीचे काय उपचार चालू आहेत आयसीयू मध्ये आहेत पोलिसांना तिथं बॅन केलेलं आहे डॉक्टरांनी त्यामुळे मला जखमीची जास्त माहिती देता येणार नाही थँक्यू